Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. दिघंची परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालंय. भक्तीमळा व पुसावळे मळा परिसरात काही शेतकऱ्यांची पिके वाहून गेली आहेत. आमदार सुहास बाबर यांनी तातडीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली आहे. यानंतर आमदार सुहास बाबर यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आमदार सुहास बाबर चिखल तुडवत थेट शेतात गेल्याने शेतकऱ्यांमधून समाधानाची भावना निर्माण झाली आहे. आटपाडी तालुक्यातील दिघंची येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे उभी पिके नष्ट होऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यानुसार आमदार सुहास बाबर यांनी तातडीने शेतात जाऊन या संदर्भात पाहणी केली. तसेच पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाने पावले उचलावीत असे आदेश सुहास बाबर यांनी प्रशासनाला दिले. आमदार सुहास बाबर स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. त्यांनी चिखलातून पायी चालत शेतात जाऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला.
यावेळी तहसीलदार शीतल बंडगर, उपविभागीय कृषी अधिकारी प्रकाश कुंभार, कृषी अधिकारी मारुती कौलगे, तलाठी चंद्रकांत कदम, माजी सरपंच अमोल मोरे, मुन्ना तांबोळी, दत्तात्रेय पाटील, सभापती संतोष पुजारी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. मुसळधार पावसात ज्वारी, मका ही पिके अक्षरशः वाहून गेली आहेत, तर डाळिंब, पेरू बागांचेही मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी पाणंद रस्ते व वहिवाट रस्ते खुले करून देण्याची मागणी देखील आमदारांकडे केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.